पार्किंग इश्यू जाल्लेला. पार्किंग 210 रुपया घेतात ते आमचे अर्द्या वर, ते भरपूर चड पयशे जाता. कस्टमर एक वर देड वर उरता भितर आनी आमकां बोर्ड घेवन रावले जाल्यार ते 400 रुपयांक बी वयता सारके. ते खातीर आमी येयल्ले.
आतां म्हाका एक सांग, तुमचोच हो प्रॉब्लम.
पार्किंग सर, पार्किंग विशय आसलो आमचो.
येस.
येस.
कितें कमर्शियल व्हेकल्स, कमर्शियल व्हेकल म्हटल्यार तरी तुमचे सगळे येतात. कमर्शियल म्हणजे भायल्यान टॅक्सी येतात ते, तुमचो थंय कावंटर ना, सो तो भायल्यान टॅक्सी येतात तेंचे तेंच्यांनी कमर्शियल ते 210 रुपया केला आनी एक्स्ट्रा वाडल्या उपरांत ते वाडत वयतात, बरोबर मरे? तेच सांगता तो 210. आतां तो प्रॉब्लम आतां तुमचो एकट्याचोच न्हू, आख्ख्या गोंयचो आहा. सगळे गोंयचे टॅक्सीकार येतात तितल्यांचे. आतां तो कशे कॅटेगरायज करतले आमच्या हे लोकांक, कितें करतले म्हणजे पेडणेकारांक कितें करूंक मेळटा तें हांव सीएमा कडेन उलयता. कित्याक पयलींच तो तांकांच दिनासलो, सो आतां तेंच्यांनी कावंटर घेतल्या कारणान तांकां ते रिलॅक्सेशन मेळ्ळां. तरी उलयता सीएमा कडेन कितें आमचे एस्पेशली पेडणेकारां खातीर तरी.
पार्किंग दितातूच आमी, पूण जो चार्जीस आसा पळय.
तेच रे, चार्जीसूच सांगता ते हालीं वाडयले तेंचो तो इशू जाल्लो. आतां पेडणेकारां खातीर कितें रिलॅक्सेशन करूंक मेळटा तें करुया. म्हाका एक तुमी कितें करा, तुमी टॅक्सीकार कितले आहात ते स्टँड वायज आहात मरे तुमी आतां, स्टँड वायज तुमी म्हाका लिस्ट दिया. सो म्हाका हांव बुधवारा वयतलो, फाल्यां वयतलो सीएमा कडेन, मागीर तो आज 2 दीस ना, सो तेचे कडेन उलयता आनी डिस्कस करता हे हे स्टँड्स आहात आनी हे आमच्या हांगातले हांगा पिकअप ड्रॉप करता. हे हांवें सांगलां 50-50 ट्राय करता, पूण पेडणेकार म्हणून कितें तरी रिलॅक्सेशन पळोवया.
ते पांच पंचायतीचेच म्हणटा न्हू, प्रत्येक टायमार ते पांच पंचायतीचेच उलयता सर ते. पूण ते पांच पंचायती सगळे 11 पासिंगूच.
पांच पंचायतींक आतां सगळ्यांक कावंटर मेळोलो आहा, ब्लू कॅबाक मेळ्ळा आतां न्यू, आतां तेन्ना शिवर तांकां कावंटर मेळोलो आहा. सो पांच पंचायतींक कावंटर मेळ्ळा आनी कावंटराचेर तेंचे थंयसर ते फीज फारीक करतात त्या कावंटराचेर 3-3 लाख रुपया, कळ्ळें? सो तेंचो विशय जालो सॉल्व, तेंचो आनी विशय उरोंक ना. तांकां बे 2 दिलो फारीक पिकअपाक, कावंटर दिलो, ताका चार्जीसूय तेंच्यांनी पे करतात. तुमी चार्जीस कांय पे करना तांकां, तुमी फक्त पार्किंगेचेच करतात. दोन विशय अंडरस्टँड करून घेया, कळ्ळें? सो हे कितें आहा ते कितें रिलॅक्सेशन मेळटा तें हांव उलयता. म्हाका फक्त कित्याक म्हाका कावंट जाय कितले आमचे टॅक्सी आहा ते, तशें ताका कॅल्क्युलेट करपाक मेळपाक जाय. सो म्हाका जाता तितले बेगीन स्टँड वायज टॅक्सी कितले आहा ते, नांव, व्हेकल नंबर आनी फोन नंबर हे म्हाका दिया बेगिनात बेगीन.
कस्टमर भाई समज आमी 1,500 केलो, कस्टमर म्हणटले आपले इतले पयशे वयता हेका म्हणटले.
पळय हांवें सांगलां तुका.
सोडची पडटा.
अरे तुमी
आमची रिपिटर गेस्टां येतात 15-15, 20 वर्सां तांकां जर आमी जर तांकां पे करून गेले न्हू जाल्यार आमचे
ना ना, तुमी म्हाजें म्हाजें एक जस्ट कन्सर्न म्हाका.
गेस्टां आमी सोडपाची.
5 मिनटां टायमय पावना.
5 मिनटां.
म्हाका उलय न्ही, म्हाका अंडरस्टँड जावपाक.
विशय कितें आसलो सर?
आमचो एक विशय आहलो आमचो मोपा पार्किंग. आमी पिकअपाक वयता आमी तेन्ना आमचे आतां चार्जीस मोपा हेंचे आमचे 80 रुपीसान पयलीं आसले, आतां तेंच्यांनी इन्क्रीज केले, 180, 200 अशें केले. सो आतां इंटरनॅशनल फ्लायटां चालू जाले, त्या पासून आमची रिपिटर गेस्टां येवपाचे 15-20 वर्सांची, ताका लागून आमकां तितले पे करपाक आमची जायना. सो आमी हांकां रिड्यूस करपाक लागून आमी आमच्या एमएलए कडेन मेमोरंडम दिला की रिड्यूस करपाक, म्हणजे 80 आसल्यार ते आमकां 80 दिवचे आनी बाकीचे टोल विशय आहा, कितें आहा ते आमी मेमोरंडम आमी भाई कडेन दिला.
कितें विशय मागीर फुडें कितें जातलें?
न्हू न्हू आतां कशें आहा, नॉर्मल आहा न्हू. आमी कशें करता, आमी आमच्या कडेन 10-10, 15 वर्सांची गेस्टां आहा. आमी तेच्यान नॉर्मल चार्ज करता. जे बोवाळ घालतात न्हू, इतले घेतात टॅक्सी, तशें आमी घेयना. आमी नॉर्मल घेता आनी ते घेवन आमकां तांकां ते एडजस्ट करूंक जायना, तांकां ते चड पडटले न्हू. आमी रिक्वेस्ट करपाक गेले एमएलए की मातशी ती पयलींची आसली 80 रुपीज ती करपाची आमकां. आमी पेडणेकार पडटा न्हू, आमी पेडण्यांतले जाता न्हू, आमकां करपाची.
मागीर आमदारान कितें उत्तर दिलां?
आमदारान एश्योरन्स दिला, आपूण पळयता आनी करून दिता म्हणून.
ओके.
प्रॉब्लम आतां फकत कितें, ते मिनटाचेर चलता. ते 80 रुपीसान चार्ज जाताले पयलीं न्हू, ते 210 चार्ज जाता. ते फास्ट वयता टायमींग. तो गॅस थंय देड वर जो रावलो न्हू, थंय 500 रुपया सोंपले. सो भाडें समज जालें, लोकल गेस्ट काय आमी आसता पळय, थंय आमी तांकां ट्रीट करतात. जे येतात पळय वर्साचे वर्सां, तांकां एकदम फूल चार्ज मारूंक मेळना. कोण वळखीचे थोडे घरान बीन रावतात गेस्ट, ते रिपीटर आसता.
ओके.
आमचे पेडणेकरचे टॅक्सी कार भाव आहात, आमचे कोस्टल म्हाज्या मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सी ते सगळे हांगा येयल्यात. पार्किंगाचो इशू आहा, पार्किंग फीज वाडयलेली आहा, 210 रुपया केले, पयलीं 80 रुपया आहले. सो तांकां ते सोल्युशन काडपा खातीर ते हांगासर येयल्यात. ते तांकां एश्योर केला की आमचे ऑनरेबल चीफ मिनिस्टर उलोवन तांकां कितें तरी सोल्युशन आनी रिलॅक्सेशन मेळटलें हे बंदोबस्त करतले.
पण जातलें काम?
आतां उलयल्या उपरांत, डिस्कस जाल्या उपरांत जातलें. अशेंच अशेंच आमचे पेडण्याचे ते सगळे टॅक्सीकार आहले, तेंचो इशू आहलो, तो प्रॉब्लम सॉल्व जालो. तो ह्यो ट्राय करया, ह्यो सॉल्व करता.